नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Fashion Designing Classes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बॅक डिझाईनचा नेक बनवायला शिकतोय. बोटनेक ब्लाऊज घेतला आपण आणि त्यासाठी आपण बॅक कट करून घेतला आहे. बॅक कट केलेल्या बॅकवरती आपण गळा जो आहे वरती 4 ते 4.5 इंचाचा गळा मार्क केला आहे आणि खालील बाजूनी हे आपण आडवा 5.5 इंच आणि उभा जो आहे तो 9.5 इंच या पद्धतीने गळा मार्क करून घेतला आहे आणि त्यावरती डिझाईन जी आहे ती आखून घेतली. मार्क केलेला गळा कट केल्यानंतर संपूर्ण गळ्याला कॅनव्हास लावून घ्यायचा आहे, कमरेपासून वरील गळा आणि खालील गळा दोन्ही बाजूने. त्यानंतर त्याला ब्लाऊज पीसवरती जो आपला अस्तर आहे तो ठेवून व्यवस्थित आहे त्या आकारात एकदम सारख्या पद्धतीने शिवायचे, सारख्या मापामध्ये पाव इंच मापामध्ये शक्यतो शिवायचे या पद्धतीने. आणि सर्व जे आपले आकार आहेत कटवर्कमध्ये आहेत, त्यामुळे व्यवस्थित सावकाशपणे शिवत आहोत. या पद्धतीने शिवून घेतल्यानंतर वरील गळाही आपण जो गोल गळा आहे तोही आपण शिवून घेतोय. आणि दोन्ही गळे शिवून झाल्यानंतर जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घ्यायचा आहे. वरील आणि खालील दोन्ही गळे कट केल्यानंतर जो शिवणाचा आतील भाग आहे त्याला छोटे छोटे कट द्यायचे. छोटे छोटे कट दोन्ही बाजूने दिल्यानंतर जो गळा आहे आपल्याला तो उलटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने गळा उलटवताना आपल्याला कमी जागा आहे मध्ये 2 ते 2.5 इंचाची, त्यामुळे तेवढ्या जागेतून आपल्याला एका साईडने जे आपला कपडा आहे तो काढायचा आहे. त्यामुळे कुठलेही ओढाताण न करता सावकाश पद्धतीने जो गळा आहे तो आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण गळा उलटवल्यानंतर परत संपूर्ण कोणे जे आहेत एकदम व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे कसल्या तरी साह्याने, कशाची तरी मदत घेऊन, आणि एकदम व्यवस्थित आहे त्या आकारामध्ये व्यवस्थित परत पाव इंच मापावरती वरतून त्याला एक टेप द्यायची. सावकाश पद्धतीने गळा शिवायचा आहे आणि परत परत चेक करून घ्यायचे की सगळे जे आपले कट आहेत, सगळे जे कटवर्क आपण डिझाईन घेतली ती व्यवस्थित येते की नाही. त्या पद्धतीने खालून आणि वरून शिवण घेतल्यानंतर जे आपलं ब्लाऊज आहे त्याला आता खालील जे ओपन पार्ट आहे तो तयार करायचा आहे आणि तिथे आपल्याला पॅच तयार करायचा आहे. पॅच तयार करण्या अगोदर जे आपण जो गळा कट केला आहे अस्तरचा तो व्यवस्थित तेथे ठेवून चेक करून घ्यायचं. ते जे माप आहे ते व्यवस्थित मोजून घ्यायचं की आपण जे तयार करतो आहे, जे शिवून घेतलं आहे ते माप आपण परफेक्ट तयार करू की नाही यासाठी. त्यानंतर ते आपलं 5.5 इंच रेडी आहे. त्यानंतर जो आपला कपडा आहे, आपल्याकडे शिल्लक कपडा अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा, ते बरोबर खालील जे अंतर आहे आपलं ते 4.5 ते 5 इंच आहे. मग त्या पद्धतीने त्याच्या डबल करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं वाढीव 3-4 इंच माप ठेवायचं. या पद्धतीने दोन्ही अस्तर आणि कापडाच्या 3 बाजू शिवून घ्यायच्या आणि एका बाजूने जे आपण शिवला आहे जो पॅच तो उलटवून घ्यायचा. कपडा उलटवल्यानंतर त्याची जी एक साईड आहे ती ओपन, तीही पॅक करून घ्यायची. या पद्धतीने कपडा चुरगळतो या अशा पॅचेसमध्ये वगैरे, किंवा तो फिनिशिंगमध्ये दिसण्यासाठी त्याला प्रेस करून घ्यायची. इथे त्याला मी जोडही खूप दिलेलं आहे, त्यामुळे प्रेस करून घेते. त्यानंतर त्याला शिवून पूर्ण झाल्यानंतर मध्ये जे आहे आपल्याला मोजून घ्यायचं आहे ते त्याचा मध्य काढून घेतो आहे आपण. इथे मध्य काढल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला 5.5 5.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला शिवायचं नाही. त्याच्या परत साईडला आपण 1-1 इंच एक्स्ट्रा माप घेतो आहे, जेणेकरून आपल्याला बटरफ्लाय बो बनवायचा आहे आणि तो बो बनवण्यासाठी कापडाला जो आहे तो थोडासा आतमध्ये कापड सैल पाहिजे, त्याच्यामुळे ते बो जो आहे तो छान दिसतो. त्यासाठी आपण जे नंतरचं वाढीव माप आहे 6.5 इंचावरती त्यावरती शिवून घेतो आहे व्यवस्थित पद्धतीने. शिवून घेतल्यानंतर दोन्ही बाजूने व्यवस्थित डबल टिप देऊन शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आतील बाजूला जिथे आपला मध्य आहे तिथे हाताने प्लेट करून घ्यायच्यात. हाताने प्लेट करून घेताना एकदम सावकाश पद्धतीने एकसारख्या प्लेट करायच्या, जेणेकरून बो जो आहे तो छान दिसतो. आणि एवढंही करून आपल्याला जमत नसेल प्लेट घ्यायला, सुई धागा घ्यायचा, लांब लांब अंतरावरती टाके टाकायचे आणि दोरा जो आहे तो ओढून घ्यायचा आणि त्याला गाठ मारून घ्यायची या पद्धतीने. आणि गाठ जी देतो आहे आपण ती थोडी सैलसर गाठ द्यायची, ज्यामुळे मधल्या प्लेट दिसतात आणि जो बो आहे तो छान दिसतो. या पद्धतीने पूर्ण जो आपला बो आहे तो रेडी झाला. यावरती आपण खूप डिझाईन करू शकतो. आपण त्याला बटन लावू शकतो, शो बटन भेटतात मार्केटमध्ये, पॅचेस भेटतात, त्याचबरोबर बरंच काही मटेरियल आपल्याला इथे मिळतं. त्या पद्धतीने आपण त्याला शो करू शकतो. इथे मी नॉडने त्याला टचअप देते आहे आणि खाली छोटे छोटे जे आहेत ते लटकन लावून घेते. याला इथे मी लेस वगैरे कुठलंही काही लावत नाही आहे, तुम्हाला लावायची असल्यास आपण लावू शकतात. या पद्धतीने जो गळा आहे आपला तो पूर्ण रेडी झाला आहे. त्याच्या इतर सर्व बाजू ज्या आहेत त्या शिवायच्या राहिल्यात की नाही ते चेक करून घ्यायचं. बाकी सर्व बाजूने ब्लाऊज कवर करून घ्यायचा आणि आपण इथे कमरेत टक्स जो आहे तो मारत नाही आहोत, त्यामुळे त्याचं जे आपलं खालील 1 इंच अंतर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला जो बॅक आहे तो छान असा रेडी झाला आहे. त्यानंतर इथे मी साधी बाही घेतली आहे, जी आपली रेग्युलर बाही असते ती, फक्त तिच्यापेक्षा 1 इंच जी आहे बाही घडी ती वाढीव घेतली आणि वरतून आकार देतानाही वरती 1 इंच माप वाढीव घेतले, जेणेकरून पेट फुगणार नाही आणि फक्त मोजक्याच प्लेट टाकायचे. त्यामुळे अशा पद्धतीने बाही कटिंग केली आणि वरती फक्त 5 प्लेटमध्ये प्लेट देऊन, फक्त सिंपल 5 प्लेट देऊन जी बाही आहे ती आपले जे ब्लाऊज आहे त्यावरती जोडून घेतली. या पद्धतीने बाही जोडून घेतल्यानंतर दोन्ही डबल टिप देते आणि दोन्ही बाजूच्या स्लीव ज्या आहेत त्या जॉईन करून घेते.
अतिशय सुंदर अशी बाही दिसते, तरी पण एकदम सिंपल असताना ज्यावरती आपण 5 प्लेट टाकल्या आहेत त्याच प्लेट आपण इथे खाली मारून घेतो आणि त्यानंतर खाली काठ न लावता खाली मी काठलाही जसं आपण गळ्याला कटवर्क केलं आहे त्याच पद्धतीने खाली बाह्यालाही कटवर्क केलं आहे आणि ते मी अगोदरच शिवून घेतलं आहे. इथे मी तो व्हिडिओ नाही बनवला आहे. आणि खाली तो अस्तर अगोदर जोडून घ्यायचं उलट बाजूने, ते बघा या पद्धतीने. त्यावरती दाबटेप देऊन घ्यायची. दाबटेप दिल्यानंतर वरील जो आपली सुलट बाजू येते त्या सुलट बाजूवरती जो काठाचा भाग आहे तो येणार आणि थोडासा कपडा फोल्ड करून बरोबर जिथे काठ येतात आणि वरील टीपही दिसते आतील आपण जी मारलेली असते ती, त्या टीपवरती बरोबर एकसारख्या मापावरती सर्व बाजूने जो आपला खालील काठ आहे तो जोडून घ्यायचा आणि सुंदर अशी स्लीव जी आहे ती रेडी होती. त्यानंतर ब्लाऊजला कमरेत आणि फिटिंगच्या टिपा मारून ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट करून घेतला. या पद्धतीने छान असा गळा तयार झाला आहे. धन्यवाद.